नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सांडग्याची एकदम झणझणीत चमचमीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता भाजी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय आणि ती चवीला सुद्धा इतकी छान लागते. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर आपली जी सांडग्याची रस्सा भाजी बनवतोय त्याच्यासाठी इथे पहा मी सांडगे घेतलेले आहेत. हे सांडगे कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर सांडगे घेतलेले आहेत. आता रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी त्याचं थोडंसं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतेय. सुकं खोबरं घेतलं तरी चालेल किंवा ओलं घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर याच्यामध्ये नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालतीये, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे वाटण पाणी न घालता वाटून घ्यायचंय. इथे पहा वाटण वाटलेलं आहे आणि पहा छानपैकी बारीक झालेलं आहे. पाणी घालायचं नाही, बिना पाणी घालताच हे वाटण मी बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण तयार आहे. दुसऱ्या बाजूला गॅसवरती मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता कढईमध्ये मी दोन पळी तेल घालून घेतेय. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये सांडगे घालतेय. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची याच्यानुसार सांडगे घ्यायचे आहेत. तर पहा एक छोटी वाटी इथे मी सांडगे घेतलेले आहेत आणि आता हे सांडगे सगळ्यात अगोदर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अतिशय मंद आचेवरती आपण हे तळून घेणार आहोत. सांडगे तळून घेताना गॅस थोडा जरी मोठा ठेवला तर सांडगे लगेच करपू शकतात, त्यामुळे अगदी मंद आचेवरती सांडगे छान लालसर होईपर्यंत आपण ते तळून घेऊयात. इथे आता सांडगे तळून झालेले आहेत, छान असे लालसर भाजून घेतलेले आहेत. आता ते मी बाजूला काढून घेते. सांडगे बाजूला काढून घेतल्यानंतर कढईमध्ये तेल तसंच ठेवलेले आहे, तेल गरम आहे. आता मी याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालतीये. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं घालून घ्यायचंय. कढीपत्त्याची चार पाच पाने घालूयात आणि यानंतर लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता हो कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. खूप जास्त करपवून घ्यायचा नाही, हलकासा लालसर होईपर्यंत तो आता परतून घेऊयात. इथे आता कांदा तेलामध्ये परतून झालेला आहे. यानंतर आता याच्यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचंय आणि आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचंय. वाटण घातल्यानंतर ते एक दोन मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायचंय, कारण आपण जे खोबरं घेतलेलं होतं ते भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे वाटण आता तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊयात. वाटण तेलामध्ये परतून झालेलं आहे, त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालूयात. तर सगळ्यात अगोदर थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, धने पावडर, एक चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घातलेला आहे. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आणि आता हे सगळे मसाले या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिट हे सुद्धा आपण परतून घेऊयात.
मसाले सुद्धा पहा या तेलामध्ये छान परतून झालेले आहेत आणि त्याला सुद्धा तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर जेवढी तुम्हाला रस्सा भाजी बनवायची आहे, जेवढं तुम्हाला रस्सा हवा आहे एवढं पाणी घालायचंय. तर पहा एवढंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे. यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचंय. आता सगळ्यात अगोदर या भाजीला एक उकळी येऊन द्यायची आहे. इथे आता पहा भाजीला उकळी आलेली आहे. गॅस मी कमी करते आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे तळलेले सांडगे आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगोदर सुद्धा परतून घेऊ शकता, पण भाजी उकळल्यानंतर घातलेले सांडगे ते भाजीमध्ये विरघळत नाहीत, ते छान लागतात. त्यामुळे भाजी उकळल्यानंतरच मी याच्यामध्ये सांडगे घालते. आता मी याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालतेय. शेंगदाण्याचं कूट बनवून घेण्यासाठी मी शेंगदाणे भाजून नंतर ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहेत आणि तो कूट इथे मी दोन चमचे घातलेला आहे. पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेऊयात. यानंतर आता गॅस अगदी मंद आचेवरती ठेवते आणि कढईवरती झाकण ठेवून घ्यायची आहे आणि आता थोडा वेळ सांडगे शिजेपर्यंत याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय. थोड्या वेळानंतर आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि पहा मस्त अशी भाजी झालेली आहे, मस्त सुगंध येतोय. पहा छान असा रस्सा दाटसर झालेला आहे, अगदीच खूप पातळ नाहीये. तुम्हाला खूप जास्त पातळ नको असेल तर थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला आणखीन की भाजी घट्ट होते किंवा थोडीशी भाजी आटून द्यायची. सांडगे सुद्धा शिजलेले आहेत आणि एकदम मस्त असा रस्सा सुद्धा मिळून आलेला आहे. थोडा वेळ आपण अगदी मंद आचेवरती अशीच भाजी उकळवत ठेवूयात, म्हणजे भाजी याला छान अशी तरी सुटेल. थोड्या वेळानंतर भाजीला छान अशी तरी सुटलेली आहे. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि इथे मस्त झणझणीत चमचमीत अशी सांडग्याची रस्सा भाजी तयार आहे. भाकरीबरोबर सुद्धा छान लागते, चपातीबरोबर सुद्धा छान लागते आणि भाताबरोबर तर अप्रतिमच लागते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.